जिल्हा नियोजन समिती सदस्य यशवंत उर्फ बाबा नांदेकर यांचा 44वा वाढदिवस उत्साहात साजरा. परिसरातील कार्यकर्त्यांनी शुभेच्छा देण्यासाठी केली गर्दी. जिल्हा नियोजन समिती सदस्य यशवंत उर्फ बाबा नांदेकर यांचा 44वा वाढदिवस उत्साहात पार पडला. यावेळी परिसरातील बाबाप्रेमी व कार्यकर्त्यांनी शुभेच्छा देण्यासाठी एकच गर्दी केली होती. या प्रसंगी या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमदार प्रकाशराव आबिटकर, कोकण केसरी के.जी. नांदेकर, गोकुळचे संचालक नंदकुमार ढेंगे, राहुरी कृषी विद्यापीठ सदस्य दत्ताजीराव उगले, माजी सभापती कीर्तिताई देसाई, मार्केट समिती माजी संचालक कल्याणरावजी निकम, राधानगरी तालुका शिवसेना प्रमुख विजय बलुगडे, आजरा रणजित देसाई सरकार आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक माजी सरपंच नितवड्याचे सर्जेराव पाटील यांनी केले, तर या प्रसंगी आकुर्डेगावचे किसन पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त केले. वाढदिवसाचे औचित्य साधून भाजपा जिल्हा नूतन अध्यक्ष नाथाजी पाटील यांनी खास भेट देऊन वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी शुभेच्छा स्वीकारत बाबा नांदेकर यांनी आपले मनोगत व्यक्त करताना आमदारांनी आपल्या भागामध्ये केलेली विविध विकास कामे सांगून आपल्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्याबद्दल सर्वांचे आभार मानले. यानंतर अध्यक्ष भाषणामधून आमदार प्रकाशराव आबिटकर यांनीही वाढदिवस व पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे आभार सुभाषराव वेतुर्लेकर यांनी मानले, तर या कार्यक्रमाची संपूर्ण तयारी बाबा नांदेकर वाढदिवस गौरव समितीच्या वतीने करण्यात आली होती. कुंडलिक कांबळे, Live Maharashtra 9, Kadgaon.